नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या कृषी बाजार भाव या यूट्यूब चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आज रोजीचे महाराष्ट्रातील विविध जिल्ह्यातील तूर बाजार भाव लाईव्ह या व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल व दररोजचे बाजारभाव अपडेट आपल्याला हवे असतील तर या चॅनलला सबस्क्राईब करा आणि या व्हिडिओला नक्की लाईक करा. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. कृषी उत्पन्न बाजार समिती आहे लातूर. आवक आलेली पाचशे साठ क्विंटल, किमान दर आहे सहा हजार पन्नास, कमाल दर आहे सहा हजार चारशे शहात्तर, सर्वसाधारण दर आहे सहा हजार तीनशे रुपये. पुढील कृषी उत्पन्न बाजार समिती आहे अकोला. आवक आलेली पाचशे त्र्याऐंशी क्विंटल, किमान दर आहे पाच हजार नऊशे, कमाल दर आहे सहा हजार तीनशे पंच्याण्णव, सर्वसाधारण दर आहे सहा हजार एकशे पंच्याहत्तर रुपये. यापुढील कृषी उत्पन्न बाजार समिती आहे अमरावती. आवक आलेली दोन हजार आठशे सत्तेचाळीस क्विंटल, किमान दर आहे पाच हजार आठशे पन्नास, कमाल दर आहे सहा हजार दोनशे, सर्वसाधारण दर आहे सहा हजार पंचवीस रुपये. यापुढील कृषी उत्पन्न बाजार समिती आहे यवतमाळ. आवक आलेली एकशे एका एकतीस क्विंटल, किमान दर आहे पाच पाच हजार सातशे, कमाल दर आहे सहा हजार वीस, सर्वसाधारण दर आहे पाच हजार आठशे.